चा या परिसरातील समाजसेवक उपविभाग प्रमुख सचिनजी कांबळे यांचा वाढदिवस आपण पाहतोय. आज सर्वच आमचे सहकारी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आमचे परेश चालके आहेत विभाग प्रमुख, आमचे दशरथ यादव आहे माजी परिवहन सभापती, आमचे पठाणे साहेब आहेत, पठाणे ताई पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे जुने सहकारी वालून साहेब आहेत आणि सर्व विभागातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित त्यांच्या त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आहे. सचिन हा अतिशय मनमिळाऊ स्वभावाचा आणि समाजाप्रती निष्ठा असलेला, समाजाचं काम अगदी कुठलंही असू दे ते समाजासाठी धावून जाणारा हा आमचा एक मित्र सचिन कांबळे याचा एक वाढदिवस आहे आणि म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांची पत्नी आज नगरसेविका म्हणून या प्रभाग क्रमांक सोळा मध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ते काम करतात. जरी आपली पत्नी नगरसेवक असली तरी कधी डोक्यात हवा न जाऊन देता जमिनीवर राहून काम करण्याचं काम या सचिनकडनं झालेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे या प्रभागामध्ये त्याने आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. म्हणून मी या अशा उमदा कार्यकर्त्याला शेवट बघा, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय यशस्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे नेहमीच सांगत असतात, एका कार्यकर्त्याचा जेव्हा काम असतो त्यावेळेला कार्यकर्ता नियमितपणे धाव दिला गेला पाहिजे आणि नगरसेवक कसा असला पाहिजे तर नागरिकांचा सेवक म्हणून असला पाहिजे. आणि म्हणून काही नगरसेवक झाल्यानंतर डो कानामध्ये हवा जाते आणि डोक्यामध्ये वेगळं काहीतरी भरलेलं असतं आणि मग ते जमिनीवर या परत कार्यकर्तेच आणतात आणि या सर्व कार्यकर्त्यांना समाविष्ट करून घेणारा हा आमचा सचिन, आमच्या मनीषाताई यांना मी खरोखर मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या प्रकारे या प्रभागात ते काम करतात आणि म्हणून आज त्यांना या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज खरं तर मैत्री दिवस आहे, मैत्री दिवसाच्या सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो, म्हणून मी आवर्जून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे.
आणि शिवसेना प्रमुख सन्माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने वागळे शेठला ठाण्यामधला तळागाळाचा कार्यकर्ता नगरसेवक म्हणून मिळाला. आज मला वर्ष होत आले आहे जवळजवळ शिवसेनेमध्ये प्रवेश करून. अनेक नेते मी या ठिकाणी पाहिले, अनेक कार्यकर्ते पाहिले, पदाधिकारी पाहिले, परंतु खऱ्या अर्थाने नागरिकांची समस्या जाणून घेऊन गरिबांच्या सेवेला धावून जाऊन अडीअडचणीला उभं राहून जो कार्यकर्ता आज नगरसेवक झाला त्याचा अभिमान सन्माननीय एकनाथ शिंदे राव आणि शिवसेनेच्या संपूर्ण परिवाराला या ठिकाणी आहे. आणि मी बघतोय की आज अनेक नेते आहे, अनेक कार्यकर्ते माझ्या संपर्कात आले, परंतु हा सचिन मग कार्यकर्ता फक्त माझ्याकडे गरिबांची कामं या ठिकाणी घेऊन येतो. मग कधी पाण्याची समस्या असू दे, कधी त्या ठिकाणी टॅक्स लावण्याचा प्रश्न असू दे. आताच काही महिन्यापूर्वी ही झोपडपट्टी पुन्हा तोडण्याचा प्रयास या ठिकाणी झाला आणि सर्वात पहिला धावून आलेला हा सचिन माझ्याकडे, मला माहित नाही दादा कुठल्याही परिस्थितीमध्ये झोपडपट्टी वाचली पाहिजे. या ठिकाणी ज्यांची त्यांची कारस्थानं आहेत ती उघडी पडली पाहिजे आणि त्यासाठी त्या ठिकाणी I T आयला आमचे सर्व बंधू आता माईकवर माझी प्रशंसा करत होते. कुठे आहे तो माझा मित्र? कुठे आहे? राहुल मारुती हा या सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्ही बैठक घेतली. नागरिकांना कळेना की सर्वे करतात म्हणजे काय करतात, तुमचं आधार कार्ड द्या, तुमचं राशन कार्ड द्या, बरोबर ना. आणि मग अशा आपल्या गरीब लोकांना एक भीती निर्माण झाली की पुन्हा मला असं वाटतं एक पंचवीस तीस वर्षापूर्वी असं, बरोबर ना, तोडायला आले होते तेव्हा आपणच थांबवली सर्वांनी झोपडपट्टी. आता पुन्हा घर तोडेल का, पुन्हा झोपडपट्टी तोडेल का? आणि मग असा प्रश्न देखील पडला. नामदार एकनाथराव शिंदे साहेब सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्या आधी मुख्यमंत्री असताना अशा प्रकारचे पुन्हा एकदा झोपडपट्टी का तोडण्याचा प्रयास चाललेला आहे, कोणाची ताकद आहे? आणि म्हणून शिंदे साहेबांची भेट घेतली आणि तेव्हा कळलं की काही लोकांच्या पोटामध्ये त्या लोकांची नावं घेत नाही, त्या पक्षाच्या नेत्याची मी नावं घेत नाही, परंतु येणाऱ्या काही काळामध्ये शिवसेना स्टाईलनी त्याची जबाबदारी आम्ही घेऊ, त्याला आमची ताकद दाखवू आणि त्याला त्याची जागा दाखवू. आमच्या नादाला लागला, गरिबांच्या नादाला लागलं, झोपडपट्टी तोडण्याच्या जर नादाला लागलं तर त्याला सोडणार नाही. शिवसेना स्टाईलनी त्याला आम्ही बघू.
असं कोर्टात जाऊन ही झोपडपट्टी तोडा अशा प्रकारचा कोर्टात आदेश आला. परंतु सचिन सारख्या कार्यकर्त्या आमच्या पठाणे आहे, हे अशी आता नावं घेतली तर बरीच कमी पडतील नावं, मी सर्वांची नावं घेत नाही राजा, बरोबर ना. या सर्वांनी शिंदे साहेबांची भेट घेतली आणि न्यायालयाला समजून सांगितलं आणि त्याच्यानंतर न्यायालयाने हा आदेश दिला की लवकरात लवकर ही झोपडपट्टी डेव्हलपमेंट करून घ्या. मग तुम्ही क्लस्टरच्या माध्यमातून त्या झोपडपट्टीच्या लोकांना त्या ठिकाणी घरं द्या, रूम द्या आणि लवकरच येणाऱ्या काही काळामध्ये आपण एकनाथराव शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शनाखाली आपल्या झोपडपट्टीच्या लोकांना घरं मिळणार, यात काय काडी मात्र शंका नाही. आणि त्याचं श्रेय मी सचिनला या ठिकाणी देतो. असंच काम करत जा. तुला वाढदिवसाच्या सर्वांच्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. तुझ्या मनातल्या संपूर्ण इच्छा पूर्ण होऊ दे आणि तुझं काम गरीब लोकांना, नागरिकांसाठी सतत चालू राहू दे, एवढंच सांगतो सर्वांच्या वती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नाही, सचिन तर माझ्या अ, विभाग प्रमुख आहे- मी आहे, त्याच्या माझ्या हाताखाली तो उपविभाग प्रमुख म्हणून माझा चांगला मित्र पण आहे तो. आणि या भागामध्ये अ, मनीषाताईंनी पण खूप काम केले आणि त्याचा जो मनमिळाऊ स्वभाव आहे त्या स्वभावाच्या नुसार आज हा सगळा कार्यकर्ते जनसमूह तुम्ही बघताय, हा सगळा त्याच्या स्वभावाला अनुसरून हा ज- आलेला कार्यकर्त्यांचा आणि जनसमूह आलेला आहे सगळा. आणि आज मैत्री दिनाचा तो चांगला माझा मित्र आहे. आज मैत्री दिना त्यालाही शुभेच्छा आणि त्याच्या वाढदिवसाला शुभेच्छा देऊ.
सर्वप्रथम माझे मित्र, एक भावाप्रमाणे आम्ही सदैव एकमेकांना साथ उभे असतो, असे सचिन कांबळे साहेब उपविभाग प्रमुख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच इथे आज जो आमचे आदरणीय एकनाथजी भोईर साहेब, विभाग प्रमुख परेशजी चाळके साहेब, शाखा प्रमुख आमचे वावण साहेब, हे सर्व म्हणजे अं, आपलं मारुती भालशंकर, दादा वैती, म्हणजे जुने सर्व, आज सर्वांना घेऊन चालणारा तो एक आम- अं, नेता आहे आमच्या इकडे. आणि त्याचं कार्य खूप एक ठसा, मी खूप वर्षापासून त्याचं कार्य बघितलेलं आहे. आता जरी हे आहे पण खूप वर्षापासून त्याच्या एक मनात आहे, लोकांप्रती त्याच्याबद्दल एक आदर आहे, लोकांच्या समस्या लगेच सॉल्व्ह करण्यासाठी त्याच्यामध्ये एक जिद आहे. आणि असा हा आपला कर्तृत्ववान आपल्या माझ्या मित्राला, भावाला लाख दिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो. पुढील त्याचं सगळी इच्छा पूर्ण हो अशीच आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो.
दादांना आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देते. आज फ्रेंडशिप डे पण आहे, त्याच्या पण त्यांना शुभेच्छा देते. दुसरं म्हणजे असे नगरसेवक, जरी मनीषाताई कांबळे नगरसेवक असली तरी सचिन दादाही आमच्या ज्या काही प्र प्रभागातील आम्ही समस्या नेतो त्याला शून्य मिनिटात ते उत्तर देतात, कामं करतात. आणि असे धडाडीचे नगरसेवक, समाज समाजसेवक यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या ठिकाणी सचिनदादा कांबळे यांचा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देतो प्रथम. परंतु विशेष म्हणजे आमच्या कोपरी पाचपाखाडीचे समन्वयक आणि धडाडीचे नेते कार्यकर्ते एकनाथदादा भुईर, वागळे विभाग प्रमुख, आमचे परेश चाळके साहेब विभाग प्रमुख, उपस्थित सर्व कार्यकर्ते, या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी हा वाढदिवस होत आहे. खरोखर सचिनचं काम एकदम फार छान आहे आणि सचिनची पोचपावती ही आजच्या डेटला तुम्हाला सांगतो, कारण सचिन सचिनचं नाव घेतल्याच्या नंतर या प्रभागामध्ये अधिकारी लोक सुद्धा त्यांना रिस्पॉन्ड रिस्पेक्ट करतात. कारण कसं माहिती काय की समाजसेवक आहे, उपविभाग प्रमुख आता त्यांची भोईर साहेबांनी त्यांची, परेशदादांनी त्यांची नियुक्ती केलेली आहे सहा सहा महिन्यापूर्वी, परंतु आता समाजसेवक पहिलेपासून त्यांची मिसेस मनीषाताई कांबळे हे काम करतायत. पायवाटा असो, गटार असो, पाईपलाईन असो, पाण्याच्या बाबतीमध्ये ह्या पट्ट्यामध्ये एवढी कल्पना होती की ज्या वेळेला हे नगर विकास मंत्री शिंदे साहेब होते त्यावेळेला लोक कटोरीने पाणी भरायचे, परंतु ज्या वेळेला शिंदे साहेबांनी सगळा कारभार हातामध्ये घेतला, घेतल्याच्या नंतर हे धडाडीचे म्हणजे चाळीचे हे त्यांचे खास नगरसेवक हे काम झालंच पाहिजे. रात्री अपरात्रीपर्यंत ते लोक उभं राहून ती कामं लोकांना पोचपावती दिली. त्यामुळे त्या पोचपावतीच्या निमित्त हा जो समाज एवढा जो जमलेला जो आहे, आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे आणि माझा नगरसेवक या प्रभागामध्ये असल्या कारणाने मला त्याचा अभिमान आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
माननीय सचिनदादा कांबळे यांचा आज वाढदिवस आहे. येणाऱ्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो की जसं कार्य ह्या पाच वर्षात त्यांच्याकडून आणि त्यांच्या मिसेस मनीषाताई कांबळे यांच्याकडून झालं, त्याच्यापेक्षाही चांगलं काम याच्या पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांच्याकडनं व्हावी, याच शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. आणि या जन्मदिनाच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा माझ्या वतीने, माझ्या सीपी तलावच्या शिवसैनिकांच्या वतीने, माझ्या मित्रमंडळीच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा.
त्यांचा आज वाढदिवस अत्यंत हर्षामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आला. आणि खरं जर सांगायचं म्हटलं तर सचिन कांबळे हा एक व्यक्ती प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये अत्यंत असा तत्परतेने उभा राहणारा एक व्यक्ती आहे. त्याच माझ्या या पूर्ण परिसरातील समाज बांधव त्याच्या पाठीशी आहेत. त्याचप्रमाणे ज्या ज्या संस्था या ठिकाणी आहेत, रामनगरच्या असतील, सीपी तलावच्या असतील, या संपूर्ण एक चळवळीतील आमच्या आंबेडकरी चळवळीतील सर्व लोक त्याच्या पाठीशी उभे आहेत. पुढील काळामध्ये त्याला आम्ही भरभरून अशा शुभेच्छा देतो. जय भीम, धन्यवाद.